तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज माळशिरस येथे आदत हिंद केसरी मैदान हे पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये नक्की आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका अक्रम हिंद केसरी म्हणजेच एक दशम हिंद केसरी बकासूरचं नक्की काय झालं, पैरा कोण होता, तसेच विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजाचा पैरा कोण होता, नक्की काय झालं, तर हीच अपडेट घेऊन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका अक्रम हिंद केसरी म्हणजे एक दशम हिंद केसरी बकासूर हा आदत हिंद केसरी मैदानामध्ये पळायला आला आहे. तर आज बकासूरचा पैरा आहे दैवत गोरेकर यांच्या रोमनसोबत. तर बकासूर आणि रोमन आपल्याला गट क्रमांक छत्तीसमध्ये पळताना दिसले. तर ह्या गटामध्ये मित्रांनो, गाडीला सुंदर असं स्पीड लागलं होतं, पण निकालावेळेस गाडीने तासपलटी केला. तासपलटी केल्यामुळे गाडी फॉल झाली. म्हणजेच मित्रांनो, गटालाच गाडी फॉल झाल्यामुळे आज बकासूर आणि रोमनची गटालाच हार झाली. पण काही हरकत नाही मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर हा आपल्याला लवकरच कमबॅक करताना दिसेल. तसेच मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजाचा पैरा कोण, तर तेजाचा आज पैरा होता शिव बावीस अकरासोबत. तर तेज आणि शिव आपल्याला गट क्रमांक एकमध्ये पळताना दिसले. तर ह्या गटामध्ये तेज आणि शिवने विजय प्राप्त करत सेमीफायनलसाठी पात्र झाले. तर तो मित्रांनो, तुम्हाला अपडेट कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.